कंठी ता.जत जि.सांगली येथील श्री नागनाथ यात्रेला सुरुवात. यात्रा कमिटीने केली जय्यत तयारी. टी व्ही वन मराठीने घेतलेला यात्रेचा ग्राउंड रिपोर्ट पाहूया. नमस्कार, मी मनोहर पवार, टी व्ही वन मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. आपण आलो आहोत कंठी तालुका जत जिल्हा सांगली येथे. नागनाथ देवाची यात्रा उद्यापासून या ठिकाणी सुरू होते. महाराष्ट्र व कर्नाटकातील लाखो भाविकांचं आराध्य दैवत म्हणून या श्री नागनाथ यात्रेकडे संपूर्ण महाराष्ट्र व कर्नाटकातील भक्त लोक मोठ्या संख्येने या ठिकाणी येतात. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कुस्त्याचं जंगी मैदान या ठिकाणी भरवण्यात येते. गेल्या अनेक वर्षापासून या गावामध्ये कुस्त्याचं जंगी मैदान भरवण्याची परंपरा आहे. यावर्षीसुद्धा मोठ्या प्रमाणात या ठिकाणी कुस्त्या भरवणार आहेत. या कुस्त्यासाठी खास करून पैलवान संदीप मोठे उपमहाराष्ट्र केसरी आहेत, ते मूळचे कंटीचेच आहेत. तसेच या ठिकाणी पैलवान रविकुमार पंजाब केसरीचे ते मुख्य आहेत, तेही सुद्धा या कुस्त्यासाठी खास करून येणार आहेत. तसेच महाराष्ट्रातील अनेक नामवंत पैलवान या ठिकाणी खास करून येणार आहेत. लाखो रुपयेचं बक्षीस या ठिकाणी ठेवण्यात आलेले आहेत. रविवार दिनांक तीस तीन दोन हजार पंचवीस रोजी देवाचा लिंब खाण्याचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झालेला आहे. तर सोमवार दिनांक एकतीस तीन दोन हजार पंचवीस रोजी सकाळी डोंगरावरच्या देवाची बकरी व दुपारनंतर तीन वाजता महाप्रसाद व सायंकाळी सात वाजता गावातील देवाच्या बकरी व गोड गोड नैवेद्य या ठिकाणी तयार करण्यात येतोय. त्यानंतर मंगळवार दिनांक एक चार दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजता ते अकरा वाजेपर्यंत महाप्रसाद या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. आणि ठीक चार वाजता या ठिकाणी नामवंत अशा मल्लांच्या उपस्थितीमध्ये कुस्त्याचं मैदान या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं आहे. माझ्या या ठिकाणी समवेत माननीय चौगुले सर उपस्थित आहेत. एकूण यात्रेचं कशा हां माझ्या समवेत या ठिकाणी माननीय मोठे सर या ठिकाणी उपस्थित आहेत. एकंदरीत कशा पद्धतीनं हा या यात्रेचं नियोजन सुरू आहे आणि एकंदरीत यात्रा कशा पद्धतीनं सुरू असते याची माहिती आपण त्यांच्याकडून घेणार आहेत. मोठे सर नमस्कार.
हॅलो, नमस्कार सर. मी नागेश मोठे.
हां हां यात्रेला आजपासून सुरुवात झालेली आहे. यात्रेचा आजचा पहिला दिवस संपन्न झालेला आहे. उद्या यात्रेचा दुसरा दिवस आहे. एकंदरीत कशा पद्धतीने यात्रेची सुरुवात होणार आहे?
आमची यात्रेची सुरुवात ही नेमकी धुलिवंदन धुलिवंदन दिवशी पट्टी गोळा करण्याचं नियोजन असतं. त्या दिवशीपासून आमची सर्व यात्रा कमिटी पट्टी पट्टी गोळा करण्यासाठी गावभर फिरून पट्टीचं नियोजन करतायत. त्यानंतर पाडव्या दिवशी आमच्याकडे लिंब खाण्याचा कार्यक्रम असतो आणि त्याच्या अगोदर आमच्यातले बरेच भक्त विजापूरला जाऊन फुलापाण्याचं तिथनं हार वगैरे देवाचं जे असतं ते सगळं साहित्य घेऊन येतात आणि ते पाडव्याच्या अगोदरच्या दिवशी देवाला ते अर्पण करणं, रात्रभर ओव्या साजऱ्या करणं हे सगळं काम आमचं पाडव्याच्या आदल्या दिवशी पूर्ण होतं. पाडव्या दिवशी लिंबाचा प्रोग्राम झाला की देवाची सजावट असेल, मंडपाचं नियोजन असेल, ह्या सगळ्या अगदी अत्याधुनिक आणि डेव्हलपमेंट मंदिराचं सगळं सजावट पूर्णपणे व्यवस्थित करणं हे सगळं आम्ही दिवसभर करतोय. आणि या गोष्टीला खूप वर्षे, जवळजवळ दीडशे दोनशे वर्षाची परंपरा आहे आमची. पहिलं स्वरूप खूप छोटं होतं, पण आता त्याच्यामध्ये खूप मोठा वाढ झालेली आहे. त्यामुळं आपल्या गावाचा जो काही हा कार्यक्रम आहे, जवळजवळ महाराष्ट्र कर्नाटकभर भक्तांना हा अगदी परिचित आहे. आणि आपल्या या देवस्थानची यात्रा जी आहे ते यात्रेचं जवळजवळ सांगली, कोल्हापूर, सातारा, सोलापूर या जिल्ह्यातून भाविक भक्त अगदी येत आहेत. आणि आमच्यातले सुद्धा आमच्या गावातील जे व्यक्ती आहेत बाहेरगावी ते या सणासाठी संपूर्ण लोक, आमच्या गावातील संपूर्ण लोक या सणासाठी कंपल्सरी गावात हजर राहतात. आमच्यातले जे काही मुली म्हणा, आमच्या ज्या आत्या आहेत याही बाहेरगावी दिलेल्या असतात, त्या या सणाला कोणीही चुकवत नाही, त्या कंपल्सरी आमच्यात हजर असतात आणि आमच्या कार्यक्रमाची शोभा वाढवण्यासाठी या परिसरातील सर्व गावातील लोक आणि आमचे सगळे नातेवाईक मित्रमंडळी मोठ्या संख्येने उपस्थित राहत आहेत आणि आमच्या कार्यक्रमाची शोभा वाढवत आहेत.
एकंदरीत कार्यक्रमाचं कशा पद्धतीने नियोजन केले? पहिला दिवस आहे, दुसरा दिवस आहे, तिसरा दिवस आहे, काय सांगता येईल?
आता आज लिंबखाण्याचा प्रोग्राम झालेला आहे. आम्ही आत्ताच बसून थोडं तयारी केली की उद्या आम्ही आमच्या याच देवस्थानचं डोंगरचा राजा म्हणून नागनाथाचं मंदिर आहे, तिथं आम्ही उद्या सकाळी आठच्या दरम्यान आमच्या गावातील जी मंदिराची पाल पालखी आहे आणि सगळं काही ढोल ताशा सगळं आम्ही घेऊन पालखीसोबत डोंगरच्या राजांच्या तिथं नागनाथाचं मंदिर तिथं पोहोचतो.
सवाद्य मिरवणूक काढत जाते तुम्ही.
हो हो अगदी अगदी. आणि त्यानंतर तिथे गेल्यानंतर गोडा नैवेद्य, त्याच्याच बरोबर बोकडांचा नैवेद्य हे आम्ही जवळजवळ सकाळ आठपासून अकरापर्यंत सगळं ते दाखवायचं, ते सगळं नियोजन करतोय. आणि त्यानंतर मग ते सगळं महाप्रसाद तयार करणं एक दोन तीन तास लागत आहेत आणि त्यानंतर आम्ही दोन ते पाचपर्यंत त्या महाप्रसादाचं अगदी चांगल्या प्रकारे तिथं आसपास दहावीस खेड्यातली माणसं तिथं उपस्थित असतात आणि त्यांना अगदी व्यवस्थितपणे कशाचीही कमतरता न पडू देता अगदी आमच्या गावातील सगळे गावकरी मंडळी अगदी प्रामाणिकपणे कष्ट करून त्या महाप्रसादाचं वाटप करण्याचं काम करतायत.
त्यानंतर तिसरा दिवस कसा असतो?
त्यानंतर डोंगरावरून आम्ही डोंगरच्या राजाचे ते कार्यक्रम संपून आला की पालखी आमची खाली येते या मंदिरामध्ये मुख्य ठिकाणी. आणि मुख्य ठिकाणी आल्यानंतर आमचं लगेच सातला इथल्या गोड्या नैवेद्य दाखवायला सुरुवात होते मुख्य मंदिरामध्ये. कंठी गावातील जे मुख्य मंदिर आहे त्या मंदिरामध्ये आम्ही सातच्या आसपास गोडा नैवेद्य दाखवणे, त्यासोबत बोकडांचे नैवेद्य वगैरे हे सगळ्या गोष्टी म्हणजे बोकडांचं देवाला अर्पण करणे. आणि त्यानंतर मग जवळजवळ सात ते अकरापर्यंत बारापर्यंत आमचा हा प्रोग्राम चालतो आणि हा प्रोग्राम चालूच राहतो. त्यानंतर हे सगळं आठपासून आमच्या परिसरात आम्ही जे ओवीकार मंडळी बोलवतो आमच्या परिसरामध्ये दहावीस खेड्यातील, हा धनगरी ओव्या खूप चांगल्या प्रकारे दहावीस खेड्यातील लोक येत आहेत ओवी म्हणण्यासाठी.
धन धनगरी ओव्या
आम्ही त्या संघांचं अगदी आल्याप्रमाणे नोंद करून घेतो आणि त्यांना किती संघ जमा झालेत बघून आणि आपल्याला टायमिंग किती आहे, समजा आम्ही पहाटे चार पाच पर्यंत त्याचं नियोजन करतोय आणि त्या संघांना ठराविक किती वेळ मिळतोय ते नियोजन करून त्यासाठी आमची टीम आहे वेगळी.
उत्कृष्ट संघाला काय बक्षीस वगैरे देत आहे?
बक्षिसाचं नियोजन अजून काही केलेलं नाही, बघूयात, बक्षीस लावलेलं नाही, पण त्यातून कोण चांगलं म्हणतंय काय म्हणतंय याच्यासाठी जरा थोडं असतं काहीतरी प्रसिद्धी थोडी.
मग रात्रभर इकडं बाहेर ओव्याचा प्रोग्राम चालू असतो आणि आमचं गोड्या नैवेद्य तर दाखवलेला असतो, पण आता दुसरा जो काही महाप्रसाद दुसऱ्या दिवशी देणार आहे त्या महाप्रसादाचं नियोजन आम्हाला आमच्यातले सगळे जे काही गावकरी मंडळी आहेत ते गावकरी मंडळी अहो रात्रभर झटून ते कायलीमध्ये महाप्रसाद तयार करतोय. ही परंपरा खूप जुनी आहे. सुरुवातीला आमचे आजोबा पंजोबा सांगायचे की आम्ही हांडे, छोट्या हांड्यातनी ते शिजवायचं आणि मातीच्या भांड्यात, म्हणजे आपण त्याला एक वेगळंच होतं की मातीची भांडी पुरी होते, तशात खाल्लेले मी पण बघितलेले सर, टेस्ट पण वेगळी.
त्याचे टेस्ट पण वेगळे असायचे,
आणि आता आम्ही थोडं टेस्ट साहेब खूप उत्कृष्ट आहे.
आता सुद्धा टेस्ट चांगली असते.
आता आपण एवढं मॉडर्न झालो, आपण कुठलं हॉटेल बघतोय, फाईव्ह स्टार बघतोय, काय बघतोय, तिथल्यापेक्षा सुद्धा या महाप्रसादाचं जे काही टेस्ट आहे ती खूपच उत्कृष्ट आहे. आणि त्याला आपल्या परिसरातील बरीच माणसं अगदी आम्हाला विचारतात, सर तुमच्यातला ते कार्यक्रम कधी सांगा आम्हाला, कारण त्याचा आस्वाद घेणं म्हणजे खूप एक चांगली गोष्ट आहे. आणि येतात लोक भरपूर असे.
त्यानंतर कंठी यात्रेचं म्हणजे महत्त्वाचं स्वरूप म्हणजे कुस्त्याचं मैदान असतंय. संपूर्ण महाराष्ट्रातील नामवंत मल्ल या ठिकाणी येतात, याविषयी काय सांगता येईल तुम्हाला?
आपल्याला कसं आम्ही महाप्रसाद आठ ते अकरा बारापर्यंत आम्ही महाप्रसादाचं नियोजन करतो. त्यात कुठली माणसं आहेत, किती माणसं आहेत, काय नाही, जे माणसं बसतात ना आम्ही बोलवतोय, रिक्वेस्ट करतोय, अगदी व्यवस्थित ओळी पंक्ती धरून बसवतोय. फ्रेश ताट, ज्वारीची भाकरी लागू दे, त्याला बाजरीची भाकरी लागू दे, कसल्या लागते तसं अगदी व्यवस्थित मटण वगैरे अगदी व्यवस्थित स्वच्छ धुतलेलं वगैरे असं काय करत नाही आम्ही, सगळे अगदी ताटं वगैरे फ्रेश धुतलेले असतात. आणि ते बारापर्यंत दिल्यानंतर त्यानंतर आमची पालखीची मिरवणूक आणि मिरवणूक चालू होते आणि गावातून मेन रोडने असं या मारुती मंदिर मंदिरापर्यंत पालखी येते आणि तिथंपर्यंत आमचं अगदी धनगरी गजनृत्य चालू होतं एक दोन तीन तास. आणि त्यानंतर आमची पालखी परत मिरवत आम्ही वाजवत मंदिरात नेऊन ठेवतो. त्यानंतर आमचा तीन ते परत हां पालखी ठेवल्यानंतर एक आमची जुनी एक अशी परंपरा आहे, आम्ही पालखी मंदिरात नेतो ना, त्यानंतर गावातील जी लहान बाळ असतात, मुलं उधळणे म्हणतात, जुनी प्रथा आहे. आणि ते आमच्या जन्माला आलेली जी बाळं वगैरे असतात ना, ते अशी उधळायची वगैरे प्रथा बऱ्याच गावात, दुसऱ्या गावात आहे बघितले, पण आपल्याही गावात ती खूप चांगल्या प्रकारे साजरे केले जातात. त्या निमित्तानं सुद्धा आमच्यातल्या ज्या मुली वगैरे आहेत बाहेर दिलेल्या वगैरे, त्या निमित्तानं तरी आपल्याकडे आमचं मुलं उधळायचं आहे काय, हा एक उद्देश असतो, त्या निमित्तानं यायला जायला मिळतंय, ते बऱ्यापैकी चांगलं साजरं होतंय.
हा एक उद्देश असतो.
आणि त्यानंतर आमचा जो काही या कार्यक्रमातला जो महत्त्वाचा शेवटचा जो मुद्दा आहे तो अगदी भव्य कुस्ती मैदान. आमच्या गावाला कुस्तीची खूप मोठी परंपरा आहे. यापूर्वी खूप मोठे मल्ल होऊन गेले, पण त्या काळामध्ये एवढं जाहिरातबाजी वगैरे अशी परिस्थिती नसल्यामुळं ते उजेडात आलेले नाहीत. पण आत्ता आमच्यातले अगदी आमच्या गावातलेच घरचेच म्हणा आपले संदीप मोठे हा उपमहाराष्ट्र केसरीपर्यंत पोहोचलेला आहे. खूप अगदी ग्रामीण भागातला माणूस आणि आमच्या गावातला आणि आपल्या घरातला म्हणा थोडक्यात की माणूस तो अगदी उपमहाराष्ट्र केसरीपर्यंत पोहोचलेला आहे. त्याची एक नंबरला कुस्ती आहे. आणि त्याच्यासोबत आपले रविकुमार हे पंजाब केसरीचे मानकरी आहेत. ह्या दोघांची कुस्ती एक नंबरला आहे. लाखो रुपये इनाम ठेवलेलं आहेत. अशा आपल्या या कार्यक्रमामध्ये तीन ते आठ पर्यंत भरपूर कुस्त्यांचं नियोजन केलेलं आहे. आणि आमच्या गावाला कुस्तीची खूप मोठी परंपरा आहे. ग्रामीण भागात पहिल्यापासूनच
आणि ते जपण्याचा तुम्ही प्रयत्न सातत्याने करतात.
अगदी सातत्याने प्रयत्न करताय की जे ग्रामीण भागामध्ये मुलांची जर शरीरयष्टी जर फिट राहायची असेल, तंदुरुस्त राहायचं असेल, निरोगी राहायचं असेल तर कुस्ती हा खेळ खूप महत्त्वाचा आहे. आणि पूर्वी दुसरे खेळापेक्षा कुस्ती खूप महत्त्वाचा वाटायचा आणि शरीरयष्टी पिळदार राहते आणि मुलं मजबूत राहत आहेत.
रामायण, महाभारत इतिहास काळापासून चालत आलेलं आहे.
अगदी खूप खूप अगदी अगदी खूप वर्षापासून ह्याला परंपरा आहे. अगदी जुन्या पद्धतीने सुद्धा त्यांचं साधं होतं, छोटं स्वरूप होतं, आता स्वरूप मोठं झालेलं आहे. एवढाच भाग.
यानंतर या संपूर्ण यात्रेसाठी तुमची जी यात्रा कमिटीची टीम आहे किंवा ग्रामपंचायत असेल, पोलीस पाटे असतील किंवा पोलीस प्रशासन असेल, कशा पद्धतीने सहकार्य करते तुम्हाला?
आम्हाला आमचे गावचे सरपंच, सध्या असणारे सरपंच मॅडम सौ वंदना नागेश घोगरे यांचंही खूप मो मोलाचं सहकार्य लाभतं. आमच्या गावचे उपसरपंच रवी पाटील, तसेच आमच्या गावच्या पोलीस पाटील स्नेहल राजकुमार मुळे पाटील यांचं खूप मोठं मार्गदर्शन लाभतं. यासोबत आमचे या कामासाठी एक वेगळी कमिटी आहे, यात्रा कमिटी म्हणून. ही यात्रा कमिटी आता धुलिवंदनपासून पट्टी गोळा करायला सुरुवात करते.
गेले अनेक दिवस काम करते.
खूप दिवस काम करतायत आणि काबड कष्ट करतायत. मी आता बोलवायला गेलो त्यांना, चला जरा पवारसाहेब आले त्यांना भेटूया म्हटलं तर त्यांनी मला एवढी कामं सांगितली की एवढी सर आम्हाला कामं करायची, त्यामुळे उद्याचं नियोजन होत नाही, तुम्ही जावा म्हणून त्यांनी एवढं सांगितले. खूप राबतायत अगदी सगळे लोक, अगदी तरुण मंडळी, वृद्ध जे ज्येष्ठ नागरिक आहेत ते आम्हाला मार्गदर्शन करतायत. आणि ही मुलं सगळे अगदी कशाचंही म्हणजे हेवादावा न करता, तक्रार न करता अगदी मनसोक्तपणे अगदी सात आठ दहा दिवस प्रामाणिकपणे सेवा करतायत आणि त्यामुळे हा आम्हाला कार्यक्रम घडवून आणता येतो. हा कार्यक्रम खूप मोठा आहे साहेब. ह्या कार्यक्रमाला खूप मनुष्यबळ लागतं, पण गावातील सगळी लोक अगदी प्रामाणिकपणे याच्यामध्ये हिरिरीने भाग घेत आहेत आणि आपल्या घरातील कार्यक्रम आहे असं समजून ह्या कार्यक्रमाला सपोर्ट करतायत. म्हणून हा कार्यक्रम आपल्या गावातील आहे, कंठी गावातील आहे, कोणाचं एकट्याचं वैयक्तिक मत नाही आणि ह्याला जे स्वरूप जे आलेलं आहे ते सगळ्या ग्रामस्थांनी मदत केल्यामुळं त्याला खूप मोठं स्वरूप आलेलं आहे.
अ, ग्रामपंचायतीच्या वतीनं जे यात्रेकरू आहेत, गेले आठ दहा दिवस स्वच्छता मोहीम सुरू आहे, पिण्याच्या पाण्याची वगैरे कशी व्यवस्था केली आहे किंवा एकंदरीत लाईटची व्यवस्था असेल किंवा बाहेरगावून जर काही लोक मुक्काम लागले तर त्यांची काय व्यवस्था आहे?
आपल्याकडं पाण्यासाठी दोन बोर आहेत, मंदिराच्या बाजूला टाके आहेत आणि लाईटची म्हटलं तर अगदी मरकुरी वगैरे लावून टकाटक अगदी दहा दिवस अगदी अगदी गाव झगमगतंय. आणि मंदिराचं जर बघितलं तुम्ही आता सध्या तर अगदी चमकते सगळं वातावरण, अगदी स्वच्छ परिसर, मंदिराची अगदी सजावट पूर्ण झालेली आहे, सभामंडप मारून ओके झालेला आहे. उन्हात प्रोग्राम असतो त्यामुळे थोडं सभामंडपाचं नियोजन केलेलं आहे. महाप्रसाद घेताना सुद्धा लोकांना ऊन लागू नये म्हणून तिथे सभामंडप मारलेला आहे. आणि गावात सगळ्या लोकांनी सगळ्या प्रकारच्या अगदी मनापासून सहकार्य करतायत आणि म्हणून हा कार्यक्रम चांगल्या प्रकारे आपल्याला साजरा करता येतो.
एकंदरीत या यात्रेसाठी यात्रा कमिटीच्या वतीनं तुम्ही काय आव्हान करणार आहे भाविकांना?
आमची भाविकांना एवढीच नम्र विनंती आहे की आपल्याकडं उद्यापासून म्हणजे डोंगरच्या राजाला उद्यापासून म्हणजे थोडक्यात सोमवारी दिवसभर महाप्रसाद आम्ही वाटप करतोय. फक्त एवढंच की गोंधळ न करता किंवा नशा वगैरे न करता महाप्रसादाचं नियोजन केलेलं आहे, त्याचा आस्वाद चांगल्या प्रकारे घ्यावा आणि एवढंच आम्हाला सहकार्य करावं. आमच्याकडून जी काही उणीव राहील, उणीव भासू देत नाही, परंतु जास्तीत जास्त तुम्हाला चांगल्या प्रकारचं द्यायचं काम आम्ही करतोय.
ओके, धन्यवाद. अ, हे होते माझ्या समवेत माननीय मोठे सर. अ, कंठी तालुका जत जिल्हा सांगली येथील नागनाथ देवाच्या यात्रेचं कशा पद्धतीनं नियोजन केलेलं आहे संपूर्ण माहिती अ, या ठिकाणी दिलेली आहे. भाविकांना त्यांनी एक चांगल्या पद्धतीचं आव्हान केलेलं आहे. ही यात्रा सुरळीत पार पडण्यासाठी यात्रा कमिटी असेल, ग्रामपंचायत असेल, पोलीस प्रशासन असेल, पोलीस पाटील असेल, त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने या यात्रा सुरळीत होण्यासाठी सहकार्य केलेलं आहे. Manohar Pawar, T V one Marathi news, Kanti. धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.